मी प्रवीण गोसावी, प्रभाग क्रमांक 26 ब मधून निवडणुकीकरता उभा आहे आणि माझ्यासोबत सविता देशमुख म्हणून ह्या माझ्या पॅनलमधल्या उमेदवार आहेत. तर आम्ही दोन्हीही आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाकडून आम्ही या प्रभागातून निवडणूक लढवित आहोत. गेली 6 वर्ष या प्रभागासाठी आम्ही खूप कामं केलेली आहेत. कोरोनाचा काळ असेल आणि त्या काळामध्ये जी विश्वावरती आलेली महामारी होती, त्या महामारीमध्ये सर्व विश्व ग्रासित होतं. त्या सर्वांना, इथल्या ज्या नागरिकांना जो त्रास होत होता किंवा ज्या काही सुविधा त्यांच्यासाठी द्यायचं काम होतं, म्हणजे अन्नधान्यापासून तर अगदी भाजीपाला, औषधांपर्यंत किंवा अगदी हॉस्पिटलमधल्या बेडपर्यंत अवेलेबल करून देणं, म्हणजे अनेक गोष्टी या कोरोना काळामध्ये या इथल्या प्रभागातील नागरिकांनी पाहिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही इथे या प्रभागात काम करत आहोत. त्यासोबतच जी गेली 20 ते 25 वर्ष या प्रभागामध्ये विकास कामाचं वी सुद्धा आला नाही, त्याला आपण गती देण्याचं काम या मागील 6 वर्षामध्ये केलेलं आहे. आपण माझ्या अहवालामध्ये मी तसं माझा जो कार्य अहवाल आहे त्याच्यामध्ये जवळपास ही 22 ते 23 कामं जी आहेत ती माझ्या माध्यमातून या प्रभागात झालेली आहे. एक काम सुद्धा नगरसेवकाला करता येत नाही, त्या ठिकाणी मी 22 ते 23 कामं करण्याचा प्रयत्न केला. त्यासोबतच आपण बघत असाल की हा कोरोनामधला काळ आहे, जो त्यांना मदत दिली ती सुद्धा माझ्या कार्य अहवालात आहे. त्यासोबतच आपण इथल्या ज्या समस्या होत्या की अगदी रस्ते असतील किंवा पाण्यासाठी जन आंदोलन असेल, 2 दिवस आड पाणी या प्रभागात येत होतं, तर आपण त्याला नियमित करून आज गेली 3 वर्ष या प्रभागात पाण्याचा प्रश्नच आपण संपवलेला आहे की पाणी न येणं हा प्रश्नच येत नाही. म्हणजे या प्रभागातली जेवढी विकास कामं असतील, जी काही रखडलेली कामं असतील, ह्या प्रभागामध्ये कल्याण महानगरपालिकेमध्ये अंबरनाथ असताना आणि त्यानंतर अंबरनाथ नगर परिषदेची स्थापना झाल्यानंतर ह्या प्रभागामध्ये आजही विद्युत पोल कधीही या रस्त्यावरती लागले नव्हते. ते आपल्या प्रशासन आणि जे आमचं एक कुशल बुद्धिमत्ता आहे त्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती या प्रभागात निधी उपलब्ध करून आपण या रस्त्यासाठी मुख्य रस्ते सुद्धा आणलेले आहेत. जे इथले जे राशन दुकानदार होते, शिधा वाटप कार्यालयामधून जे काही शिधा सर्वसामान्य नागरिकांना, गोरगरिबांना मिळत होता, त्याचंही चोरी करणारा इथे प्रकार अनेक वर्ष होत होता. आपण त्या दुकानदारांना डायरेक्ट निलंबित करून डायरेक्ट जेलमध्ये आपण टाकण्याचं काम आपल्या माध्यमातून इथे झालेलं आहे. त्या संदर्भातल्या अनेक प्रसारमाध्यमांनी बातम्या करून ही बाब सुद्धा उघडकीस आणलेली आहे. त्यासोबतच या काही ठिकाणी काही ज्या काही गोपनीय माहिती आहे ती तुम्हाला उघड करू शकत नाही, परंतु आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक इथले जे परिसर आहेत ते स्लम आहेत आणि स्लमचा सहारा घेऊन अनेक इथले गुंड प्रवृत्तीचे आजूबाजूचे लोक इथे चरस गांजा पिण्यासाठी आजूबाजूच्या परिसरामध्ये यायचे आणि इथे विक्री करण्यासाठी थेट लोक यायचे. आणि अशी जी लोक आहेत जी विक्री करतात अंमली पदार्थ, त्या विळख्यामध्ये अडकलेला जो इथला किशोरवयीन 14-15 वर्षाचा अगदी तरुण हा त्यात विळखला होता आणि अशा लोकांना आपण सुद्धा यातून बाहेर काढून जे अंमली पदार्थ विक्री करायचे त्यांना आपण जेलमध्ये बंद केलेलं आहे. आणि आजही त्यांचा जामिनासाठी ते दरदर भटकत आहेत, पण त्यांचा जामीन मिळत नाही, एवढा त्यांचा आपण बंदोबस्त केलेला आहे. त्यासोबतच मी तर मूळ माझा जन्म विदर्भातला असला तरीही कोरोना म्हणजे जे महाड असेल, खेड असेल, चिपळूण असेल किंवा पोलादपूर असेल, या ठिकाणी जेव्हा महापूर आला होता त्या महापुरामध्ये सुद्धा आपले इथले नागरिक, जे इथले स्थानिक नागरिक कोकणवासी आहेत बहुतांश, तर त्यांच्या गावागावापर्यंत जाऊन इथल्या लोकांच्या एक सहकार्याने किंवा त्यांच्या माहितीनुसार आपण इथून त्यांना 2 ते 3 वेळा अन्नधान्य जीवनावश्यक वस्तूची रसद पुरवण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यासोबतच जे जे या ठिकाणी रस्ते आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेपासून ते अंबरनाथ नगर परिषदेपर्यंत जी रस्ते आजपर्यंत कुणीही केली नव्हती ती कामं आपण राज्य शासनाकडून विशेष रस्ता अनुदान म्हणून आपण त्यांच्याकडनं थेट निधी आणून महालक्ष्मी नगरात आपण त्या विकास कामांना पूर्णता केलेली आहे. आणि जे छोटी मोठी रस्ते आहेत, म्हणजे छोट्या मोठ्या गल्ल्या असतील, गटारा असतील, तर त्यांची सुद्धा कामं किंवा पेवर ब्लॉक असेल किंवा कलवट असतील तर ती सुद्धा आपण ह्या माध्यमातून कामं केलेली आहेत. जर माझ्यासारखा तरुण म्हणजे की मला कुठलाही राजकीय वारसा नाही किंवा मी कुठलाही माझा बापदादा हा राजकारणात नाही किंवा मी सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता नाही, एक सर्वसामान्य तरुण कुठलाही पक्षाचा सहारा न घेता मी ही कामं प्रभागात करत होतो. मी जो कार्य अहवाल तयार केलेला आहे या कार्य अहवालात जी मी माझी कामांची माहिती टाकलेली आहे, याचाच अर्थबोध असा आहे की या प्रभागामध्ये याच्या पूर्वीचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी काम केलं नाही, म्हणून आम्हाला ती काम करण्याची वेळ आली. आणि ती कुठलाही काही आमच्याकडे पाठबळ नसताना केवळ आणि केवळ बुद्धीच्या जोरावरती ह्या नगरातील रहिवाशांना, नागरिकांना सेवा देण्याचं, सुविधा देण्याचं आणि त्यांच्या दैनंदिन ज्या नागरिक सुविधा असतात त्या सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि त्याचीच पोचपावती म्हणून आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मला ह्या प्रभागातून उमेदवारी दिलेली आहे. आणि मी निश्चितपणे सांगतो की ह्या प्रभागात काम केले नसल्या कारणाने हा कार्य अहवाल माझा बघितला तुम्ही तर इथे कामच झाले नसल्या कारणाने ही कामं आम्हाला करावं लागली आणि नगरसेवक नाही किंवा काही नसतानाही आम्ही कामं केली. तर यापुढेही जो आम्ही आता प्रचार करायला लोकांमध्ये जातोय तर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि ते म्हणतात की बाबा तुमच्यासारखंच म्हणजे काही नसताना तुम्ही एवढं केलं तर तुम्हाला आम्ही नक्कीच या ठिकाणी निवडून देऊ. तर जे इथे जे आता सध्या उमेदवारी आलेले आहेत किंवा जे आता उमेदवार आहेत सर्व बाहेर गावातले आहेत, बाहेरून आलेले उमेदवार आमच्याकडे आहेत आणि आमच्या स्थानिकांना गेल्या कित्येक तरी वर्षांपासून एक आर्थिक गणित जुळून इथले मतदारांना दिशाभूल करून इथले मत इथून निवडून जात होते, परंतु इथल्या विकासासाठी त्यांनी कधीही फिरकून सुद्धा पाहिलेलं नाही. त्यामुळं आज ह्या प्रभागातील नागरिकांची मानसिकता अशी झालेली आहे की काही झालं तरी काम करणाऱ्या आणि स्थानिक असणाऱ्या उमेदवारांना आम्ही निवडून देऊ अशी ती स्वतः आम्हाला ग्वाही देत आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांना कन्व्हिन्स करायची गरज पडत नाही. ती आम्हाला स्वतः स्वतःहून बोलतात की तुम्हीच निवडून येणार. त्यामुळे ही लढाई जरी धनशक्ती विरुद्ध आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची असली तरी ह्यामध्ये आम्ही निश्चित बाजी मारून या प्रभागावरून दोन्ही प्रभाग भरघोस मताने आम्ही निवडून काढू.